हाय श्राव, काय मस्ती सुरू आहे तुझी? नुसती श्राव्याची मस्ती सुरू असते. खूप सुंदर असा एक पक्षी आज माझ्या घराचा झाडावर येऊन बसलेला आहे. स्वच्छंद असं जीवन ह्या पक्ष्यांचं.
आई मला
श्राव, श्राव्याची मस्ती फक्त मस्ती सुरू असते, मला त्रास द्यायचा. श्राव्या कुठे चालली? छोटासा असं माझं झाडांनी याला छान अशा कळ्या आलेल्या आहे. फुलं यायची वाट पाहत आहे मी. उन्हामुळे थोडंसं झाडाची पानं गळत आहे.
आई ते पण शिपाला पाण्यात जळत आहे. इथे पण शिपाला पाण्यात जळत आहे. आई, ए, आई ते पण शिपाला पाण्यात जळत आहे.